तर चला, शुभ सकाळ आणि मस्त अशी आंघोळ झालेली आहे आणि आता वातावरण पण बऱ्यापैकी असं थंड झालेलं आहे, कारण सलग आता सकाळ संध्याकाळ असा थोडा थोडासा पाऊस कंटिन्यू चालूच असतो त्यामुळे. आणि आता आंघोळ झाल्यानंतर इथं मी चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावते आणि शक्यतो साबण मी चेहऱ्याला वापरत नाही, त्यामुळे मग कारण साबण जर वापरला तर चेहऱ्याची स्किन आपली ड्राय होते, त्यामुळे फक्त मी पाण्याने धुवत असते.
आणि केस पण आहे ना बोरिंगच्या पाण्याने ना खूप असे ड्राय होऊन जातात आणि पांढरे पण लवकर होतात. आणि आमच्या इथं पण तसंच एका एक टाकी असल्यामुळे कॉर्पोरेशन आणि बोरिंगचं पाणी एकच टाकीमध्ये पडतं आणि त्यामुळे ना आंघोळीसाठी तेच वापरलं जातं. त्यामुळं केस पण आहे ना खूप असे गळतात आणि खूप असे कोरडे होतात आणि लवकर कोंडा पण होतो केसांमध्ये.
तर आंघोळ झाली आहे आणि आता मला बनवायचं आहे डाळ पालक, कारण पालकची भाजी आणलेली होती ना, तर ती आता सुकते थोडीशी, कारण पाणी पावसामुळे पाणी लागलेलं राहतं भाज्यांना, तर त्या लवकर खराब होतात. तर म्हणून मग मी आता तिचं डाळ पालक बनवणार आहे आणि त्याच्याबरोबर राईस आणि सकाळी आरवसाठी बटाट्याची चटणी आणि चपातीचा टिफिन त्याला करून दिलेला होता. तर आता डाळ पालक बनवते. तर आता पावसाळ्यात कसं असतं, सर्व भाज्या ना लवकर खराब होतात, कारण आहे ना ते शेतकरीच पावसामध्ये विकायला आणतात, त्यामुळे भाज्यांना भरपूर आहे ना पाणी लागलेलं असतं आणि या दिवसामध्ये ना त्यावरती असे किडे वगैरे पण निघतात, कारण जमीन सर्व ओली झालेली असते, त्यामुळे सर्व जे किडे वगैरे असतात ते बाहेर आलेले असतात. त्यामुळं हिरव्या पालेभाज्या जेव्हाही घेतल्या जातात ना तेव्हा त्या स्वच्छ धुवा लागतात, नाहीतर मग त्याच्यावरती बारीक असे किडे वगैरे असतात किंवा आळ्या पण असतात. काही भाज्यांवरती तर बारीक बारीक अशा आळ्यांचे अंडेसुद्धा सापडतात. त्यामुळं मग मी जेव्हा पण घेते ना शक्यतो पावसाळ्यात आणि हिरव्या पालेभाज्या घेतल्या म्हणजे मी तरी घेत नाही, पण आता पालकची भाजी थोडीशी चांगली दिसलेली होती आणि त्या दिवशी पाऊस पण कमी होता, तर म्हणून मग घेतलेली होती. आणि मला त्याच्या आहे ना पालकपुऱ्या बनवायच्या होत्या, पण पालकपुऱ्या न बनवता आता मी डाळ पालक बनवणार आहे, कारण दोन तीन दिवसापासून आहे ना सारखं असं तेलकट वगैरे खातो आहे, कधी त्या मिरच्या तळणं कधी भजे वगैरे, तर मग त्यामुळं मी आता भूमीला म्हटलं की नाही आपण आहे ना त्याचं डाळ पालक बनवू, म्हणजे भाताबरोबर पण खाल्ला जाईल. आणि सकाळी चपाती पण बनवली होती, थोडीशी बटाट्याची चटणी पण होती. तर म्हणजे खूप जास्त मी असं डाळीचं बनवणार नाही, थोडंसंच ब जसं जेवढा पालक आहे त्या प्रमाणानुसार घेणार आहे. तर इथं तुरीची डाळ घेतली मी आणि आता व्यवस्थित अशी धुवून घेते, कारण डाळींना पण पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे मग दोन तीन वेळा आहे ना धुवून घेत असते. आणि हा छोटा स्टीलचा एक कुकर आहे ना, त्यामध्ये डाळ आहे ना शिजवून घेणार आहे, म्हणजे पालक आणि टमॅटो एक टाकून. तर असे छोटेसे कुकर आहे ना कधी कधी खूप उपयोगी पडतात. आणि हे मी हा कुकर आहे ना हा छोटासा, तो त्या मंत्राची जी ऑफर होती ना त्यामध्ये घेतलेला होता. आणि काहीतरी अकराशे रुपयाला दोन होते, म्हणजे दोन एक दोन लिटर आणि एक तीन लिटरचा आणि त्याला एक झाकण. तर खूप छान आहे. पण जर सकाळची जर घाई गडबड असेल टिफिनची वगैरे तर त्यात एक एका शिट्टीमध्येच भाजी व्यवस्थित अशी शिजते. नाहीतर आपल्या कढईमध्ये थोडासा वेळ लागतो, कारण आपण झाकण टावून लावून शिजवतो ना, त्यामुळं मग बऱ्यापैकी वेळ लागतो. पण कुकरमध्ये तसं नाही, एका शिट्टीमध्ये आपली कोणतीही भाजी असली ना तर शिजते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे स्टीलचे कुकर आहे, त्यामुळं वापरायला पण एकदम छान. तर मग जो चॉपिंग पॅड होता ना त्यावर सकाळी पाल बसलेली होती आणि मग मला नंतर त्याच्यावर कटिंग करायला आणि थोडंसं असं किळसवाणी वाटत होतं, म्हणून मग मी ना तो चॉपिंग पॅड घेतलाच नाही, तो डायरेक्ट टेरेसवरती ठेवून आले. आणि मग म्हटलं जाऊ दे आता प्लॅटफॉर्मवरतीच मी क पालकची भाजी ना कट केली. आणि आता कुकरमध्ये डायरेक्ट डाळ आणि पालक आणि त्यामध्ये एक टमॅटो मी कट करून टाकते. आणि आता कारण मला आरवला पण स्कूलमध्ये घ्यायला जायचं होतं, तर त्याला घेऊन येईपर्यंत नाही तर तीन शिट्ट्या झाल्या, तर कुकर थंड व्हायला पण पाच दहा मिनटं म्हणजे पंधरा एक मिनटं तरी लागतात. तर मग त त्याला घेऊन येईपर्यंत कुकर पण थंड होईल. आणि आरवची स्कूल पण जवळच आहे, खूप लांब नाही आहे, त्यामुळं दहा दहा मिनटं तरी लागतात, कारण सर्व मुलांना बाहेर येता येता पाच दहा मिनटं होतात. आणि भांडे वगैरे गोळा करून ठेवले, आता शिट्ट्या झालेल्या आहे आणि आता आरवला मी स्कूलमधनं घेऊन येते. वाव, टिफिन फिनिश केला, किती छान. वा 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 वा. ओ हो, ती बटाट्याची भाजी आता तू पुन्हा खाऊन घे, चपाती बनव. अरे गुड बॉय, किती छान बॉय बघा, मस्त टिफिन फिनिश करून येतो, चपाती खाऊन टाकली सर्वी, है ना बेबी? गुड बॉय, खाली.
तर आता आरवला घेऊन आल्यानंतर आहे ना तेवर तोपर्यंत आहे ना डाळीच्या पण तीन चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मस्त शिजलेलं होतं. तर भूमीला सांगितलं आता त्याचा ड्रेस तू चेंज कर आणि तोपर्यंत मी डाळीला आहे ना फोडणी देऊन घेते. तर मस्त असं आता फोडणी देण्यासाठी ना छान असा कांदा कापून घेतलेला होता. कांदा, अद्रक लसणाची पेस्ट घेतली होती, थोडासा बारीक कापलेला लसूण आणि कढीपत्ता. तर इथं कढईमध्ये मी तेल टाकलं, त्यात जिरे मोहरी टाकते.
आणि कोणताही डाळीचा जेव्हा प्रकार करतो ना तर त्यात आहे ना बारीक असं क कापून आहे ना लसूण टाकायचा आणि तो ना एकदम असं लालसर तळून घ्यायचा तेलामध्ये. त्यामुळे ना त जी डाळीची टेस्ट असते ना ती खूप छान येते. तर थोडासा बारीक कापून मी लसूण पण टाकला होता ना, अद्रक लसणाची पेस्ट पण मी खलबत्त्यामध्ये असं कुटून घेतलेलं होतं. तर इथं मी आता कांदा पण टाकला आहे, त्यात अद्रक लसणाचं जे एकत्र कुटून घेतलं होतं ते टाकलं आणि थोडासा कढीपत्ता. तर अशा प्रकारची डाळ छान लागते. पण आता डाळ पालक बनवायचा होता म्हणून मग मी त्यामध्ये लाल तिखट वगैरे टाकणार होते, पण रेग्युलरच जर तुरीचं किंवा मुगाच्या डाळीचं एकत्र वरण करत असते तर मग त्याला साधी फोडणी देत असते. आणि त्यानंतर मग इथं एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद. तर माझा हा छोटासा चमचा आहे, खूप मोठा नाही आहे, जसा पोह्यांचा वगैरे असतो तो चमचा नाही, छोटे जे आपले मसाल्याचे मिळतात ना तसा चमचा होता तो. आणि त्यानंतर मग आता पुन्हा व्यवस्थित तसं हलवून घ्यायचं. आणि आता ही जी पालक होता, डाळ पालक आपण बॉईल केलेला तोही यात मी टाकते आणि पुन्हा व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि त्याच्यात अंदाजानुसार मीठ. तर अशी ही जी डाळ पालक बनवलेली ही चपातीबरोबर पण छान लागते आणि भाताबरोबर तर मस्तच लागते. तर आणि खूप जास्त हेवी वगैरे खायचं नसेल आणि हे हलकं फुलकं अन्न म्हणून आपण डाळ पालक खाऊ शकतो.
तर आरवला स्कूलमधनं घेऊन आले आणि त्यानंतर मग कुकर लावून गेलेली होते, तर भात झालेला आहे आणि आता डाळीला फोडणी दिलेली म्हणजे डाळ पालक. तर मस्त असा डाळ पालक तयार झालेला आहे. अगदी पौष्टिक अशी रेसिपी आज केली होती. तर चला आता जेवायला घेतो.